आणि आता बातमी महाराष्ट्रासह हिंगोली जिल्ह्यातील राजकारणात भूकंप घडवणारी. महाराष्ट्राच्या आणि हिंगोली जिल्ह्याच्या राजकारणात खळबळ माजवणारी बातमी युवाक्रांती न्यूजवर तुम्ही पाहताय. वसमतच्या विद्यमान आमदारांची बाबाही गेले आणि दशम्याही गेल्या अशी अवस्था होण्याचे संकेत. वसमत विधानसभेची जागा महायुतीमध्ये शिवसेनेला जाणार. सकाळ वृत्त समूहाने आज प्रकाशित केलेल्या बातमीनुसार महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठी घडामोड घडली असून त्यामुळे राज्याच्या राजकारणात मोठा भूकंप होण्याचे संकेत मिळतात. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने अजित पवारांचे आमदार असलेल्या मतदारसंघात पक्ष निरीक्षक नेमलेत. त्यामुळे अजित पवार यांच्याबद्दल पुन्हा शंका उपस्थित होऊ लागली आहे. मागच्या काही दिवसापासून अजित पवार यांच्या महायुतीमधील सहभागावरून प्रश्नचिन्ह उपस्थित होत होते. अजित पवार शरद पवारांकडे माघारी जातील असं कधीही बोललं जाते, तर कधी अजित पवार तिसरी आघाडी काढणार असंही बोललं जाते. दुसरीकडे महायुतीमध्ये शिवसेना आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कायम धुसफूस सुरू असते. लोकसभा निवडणुकीतील पराभवावरून अजित पवारांना जबाबदार धरल्याच्या बातम्या आल्यानंतर अमोल मिटकरी यांनी वेगळा निर्णय घेण्यासंदर्भात विधान केलं होतं. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे असलेल्या 8 विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेकडून पक्षनिरीक्षक नेमलेत. या मतदारसंघामध्ये निफाड, दिंडोरी, जुन्नर, खेड, आळंदी, शहापूर, अणुशक्तीनगर, देवळाली आणि वसमत विधानसभेचा देखील समावेश आहे. त्यामुळे वसमत विधानसभेची जागा महायुतीमध्ये शिवसेनेला जाते की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. शिवसेनेने पक्ष निरीक्षक या 8 जागावर नेमल्यामुळे वसमत विधानसभेची जागा ही महायुतीमध्ये शिवसेनेला जाणार का असा प्रश्न आता उपस्थित होताना पाहायला मिळतोय. कारण नुकतेच पक्षनिरीक्षक संजय भोर हे वसमत विधानसभेला भेट देऊन गेले, त्यांची बैठक देखील पार पडली होती. विद्यमान आमदार अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये आहेत आणि महायुतीमध्ये ही जागा आता शिवसेनेला जाणार का हे पाहावं लागणार आहे. शिवसेनेकडून राजू चापके हे वसमत विधानसभेच्यासाठी जागेसाठी आग्रही आहेत. वसमत विधानसभेतील अंतर्गत धुसफूस नेहमीच चव्हाट्यावर येताना पाहायला मिळते. त्यामुळे येणारी विधानसभा ही शिवसेनेला महायुतीमध्ये सुटणार का हे पाहावं लागणार आहे.